हाय, नमस्कार. आजची रेसिपी आहे मस्त असे बेकरीसारखे, म्हणजे नवीन युनिक म्हणून मी असे डिझाईन काढणार आहे आणि समोसे बनवणार आहे. तर तुम्हाला नक्कीच ते समोसे आवडणार आहे. म्हणजे ते युनिक बनवले मी आपल्या, म्हणजे आपण जे समोसे बनवतो त्याच्यामधून नाही आहेत, ते वेगळे आहे. तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि नवीनच बनवते, तर नक्की बघा, काही नवीन युनिक आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी पॅन ठेवला, पॅनमध्ये जिरं, हिरवी मिरची आणि कांदा हे तेलामध्ये परतून घ्यायचे. मस्त कांदा असा लालसर होऊ द्यायचा. लालसर झाल्यानंतर आपली लाल मिरची, हळद, धना पावडर आणि मीठ हे टाकायचं आणि परत एकदा परतून घ्यायचं. जो आपला चाट मसाला राहतो, गरम मसाला, तुम्ही जे मसाले टाकायचे ते टाकू शकता. मी एवढं साहित्य टाकलं आणि परतून घेतलं आणि परतल्यानंतर मग 2 मिनटं तो कांदा मसाला होऊ द्यायचा आणि नंतर बटाटे टाकायचे. सेम आपल्या समोस्याचा जो मसाला राहतो ना तोच मसाला राहतो त्याच्यामध्ये, काही वेगळं टाकणं नाही पडत. फक्त मी डिझाईन आणि काही युनिक म्हणून असं मी केलं. समोस्याची जे रेसिपी राहते तेच राहते. आणि या दुसऱ्या साईडने मी आता तो मसाला झाल्यानंतर दुसऱ्या साईडने मी पॅनमध्ये थोडंसं आपला मैदा, मैद्यामध्ये आपलं अजवाईन म्हणजे ओवा, ओवा टाकल्यानंतर थोडंसं मीठ, थोडंसं तेल आणि पाण्याने, गरम पाण्याने मिश्रण करायचं. म्हणजे कसं खुसखुशीतपणा येतो. जो गरम पाण्याने आपण पीठ मारताना तर म्हणजे जे पीठ राहते ते एकदम खुसखुशीत होतं आणि समोसा म्हणा ते कडक असं खुसखुशीत होता, म्हणजे नरम होत नाही. तेल गरम टाकून आणि गरम पाण्याने चुरल्यानंतर आता पीठ चांगल्या प्रकारे मस्त मुरलेलं होतं. 15 ते 20 मिनटं मुरायसाठी ठेवलं होतं आणि छोटीशी पोळी मी लाटून घेतली. लाटून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही असं 4 साईडने मी कट मारलेला आहे आणि आपला असा चौकोन तयार केलेला आहे. नीट बघा, म्हणजे वेगळी डिझाईन आहे बघा. आपण लहानपणी खेळायचे कागदाचे जे डिझाईन करायचे ना आपण, तसं कमळाचं फुल प्रकारे कमळाच्या फुलावानी मी मस्त डिझाईन केलेली आहे. बघा चारी साईडने असे कोपरे मी पॅक केलेले आहे आणि पलटी मारलेली आहे. पलटी मारल्यानंतर आपलं जे मिश्रण आहे, आपला जो मसाला आहे समोस्याचा, पकोड्याचा, तो मसाला मी त्याच्यात टाकला. चारी साईडने मस्त असं पाणी लावलं आणि मस्त अशी 4 कोपरे जोडून घेत आहे. आपण लहानपणी खेळायचे, लहानपणी आठवलं असेल सगळ्यांना, कागदाच्या अशा चिठ्ठ्या करायच्या आपण आणि असं कमळाचं फूल तयार करायचे कागदाचं. मी तर खेळलेली आहे बापा, तुम्ही खेळलेले की नाही नक्की सांगा, कारण मी अशी खेळलेली आहे. <laughs> तर बघू शकता असं कमळाचं फूल तयार केलेलं आहे मी. मला आठवलं ते कागदाचं आपण लहानपणी खेळायचे, तर बघू म्हटलं आपण असं डिझाईन करून बघू कसे डिझाईन होते. तर बघा किती छान अशी डिझाईन झालेली आहे.
पानाचा आकार झालेला आहे. आणि तेल मस्त पॅनमध्ये मी मस्त कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल मस्त तापायला ठेवलं. आणि हे आपले जे आहेत समोसे म्हणा, कमळाच्या फुलांची डिझाईन म्हणा, अशी मी मस्त तेलामध्ये करून घेतली. आपण चहासोबत, नाश्त्यासोबत, कशासोबत बी खाऊ शकता. बघू शकता माझे समोसे तयार झालेले आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर. भेटा अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये मी भेटतच राहते. चला बाय.